इन्फेक्शन झालं होतं, तर आम्ही डॉक्टर्समध्ये जे काही अवेलेबल असतील ना, ते बेस्ट ऑफ the best सगळे शोधून झाले होते. म्हणजे इंडियन ऑर्थोपेडिक असोसिएशनचे हेड जी एस कुलकर्णी, जे मिरजमध्ये असतात, म्हणजे त्यांच्या घरामध्ये सगळे तरी सोळा सतरा डॉक्टर्स आहेत सगळे जवळजवळ. तिकडेही जाऊन सगळं हे केलं होतं. पण काय होतं ना, त्यावेळेला ट्रीटमेंटमध्ये नेहमी एक भीती असायची, व्यवस्थित होतंय की नाही, हे होतंय की नाही. ह्या वेळेला जेव्हा चौथ्यांदा हे डिस्लोकेट झाला आणि त्यावेळी परत पप्पांना आम्ही इकडे आणलं ट्रीटमेंट करण्यासाठी, सर यावेळी कुठलंच डोक्यावरती टेन्शन नव्हतं. जेव्हा त्यांची सर्जरी चालू होती, मी पुण्यावरून ड्राईव्ह करत इकडे येत होतो, माझी आई वरती होती आणि बहीण बिईंग मेडिको ती आतमध्ये सरांसोबत बघत होती. म्हणजे सर्जरी एक पर्सेंटचं सुद्धा डोक्यावरती टेन्शन नव्हतं. मी माझं काम आटोपून गाडी चालवत निवांतपणे इथे आलोय. पाच तास सर्जरी चालली साधारण. हे शक्य नाहीये, हे सामान्य माणसाला तर अजिबात शक्य नाहीये, पण हे इथं शक्य झालं आणि हे सरांमुळे शक्य झालं. सर्वात दुसरी महत्वाची गोष्ट काय ना, पेशंट आजारी पडतो, ते आपण डॉक्टरांकडे जातो, तो बरा होतो, सगळं ओके. तुम्ही ना.
सबस्क्राईब करा. ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.